कोयनेच्या जंगलात बाजीची डरकाळी, ट्रॅप कॅमेऱ्यात कैद, हालचालींवर वनविभागाचे बारीक लक्ष. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासाठी एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बातमी समोर आली आहे. गेल्या काही काळापासून सह्याद्रीच्या दुर्गम भागात आपला वावर निर्माण करणाऱ्या बाजी या नरवाघाने आता कोयना परिसरात आपले साम्राज्य प्रस्थापित केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. नुकत्याच झालेल्या व्याघ्र गणनेदरम्यान बाजीचे दर्शन कॅमेरा ट्रॅपमध्ये झालेले असून त्याच्या डरकाळीने संपूर्ण सह्याद्रीचा परिसर दुमदुमून गेला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सध्या 3 नरवाघांचा संचार आहे आणि यातील सेनापती आणि सुभेदार यांनी चांदोली परिसरात आपली हद्द निश्चित केली आहे. तर बाजीने कोयना भागातील भैरवगड ते पाली मालदेव या पट्ट्यात आपला दरारा निर्माण केला आहे. विशेष म्हणजे अखिल भारतीय व्याघ्र गणना फेज 1 यावेळी झालेल्या काही स्वयंसेवक यांना कोयना भागात पाली आणि जुगंटी परिसरात मोठमोठ्याने बाजी वाघाच्या डरकाळ्या ऐकायला मिळाल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Shirala.